गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
गुरुले मोठ्या किमती जायते, दीड दीड लाखाचं एक एक जर्शी आहे.
दिसतोय ते राव, लय हाकते दीदी पण राहू.
हा, 10 वर्ष हे काम करून तुला फिटायचं नाही, ते असले जर्शी मागातलं त्या.
हो की, पण असं द्या राव सरपंच, मला संध्याकाळी बाजार न्यायचा आहे राव, घरात काय नाही, मीठ पण नाही राव.
हा, अजिबात इथं कामाला थांबायचं ना तू अजिबात इथं.
कळलं का बघ का?
भांड्या सांग एका भाषेत.
राजा, पण मी तुझ्या नाराज आहे बरं का, खरंच नाराज आहे तुझ्यावर मी.
कशामुळं बोल की तू.
लगा तू त्या गंगी संग लग्न नव्हतं करायला पाहिजे.
बरोबर सत्या, डिझेल भर आणि ती तात्यांचं तेवढं नागून टाक.
हा. हा.
हा,
बरं बरं, कितीचं टाकायचं?
काय तुझ्या याने टाक, काय टाकायचं ते
हा, बरं बरं, पैसे?
पंपावर सांगितलंय मी. हा, जाऊ का आम्ही?
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. हा. हो, येताना पावती घेऊन येतो.
हा हा.
मॅडम, मला तुम्ही माझ्या जिंदगीत आला ना, लय भारी वाटलं, लय भारी. असं की मला वाटतं मी मोकळ्या आभाळात फिरतोय. मॅडम, तुम्हाला काय वाटतं हो? सांगा ना, मी तुमच्यापाशी आलोय.
कुणाला लावायला म्हणतोय पाटील?
ए राजा,
I love you madam, I love you madam.
अरे कोणचे मॅडम?
काय तसा मॅडम मॅडम लावले, कुठली मॅडम लावायला म्हणतोय रे सारखा? हा
इतका सुंदर चेहरा पण टकला कसा झाला?
हा लगा.
रोज काय पण, रोज काय पण.